क्रीडा विश्वातून अतिशय वाईट बातमी समोर आली आहे. ज्येष्ठ क्रिकेट समीक्षक Dwarkanath Sazgiri यांचं दीर्घ आजाराने निधन झालं आहे. Dwarkanath Sanzgiri यांनी वयाच्या चौऱ्याहत्तराव्या अखेरचा श्वास घेतला. Dwarkanath Sanzgiri यांच्यावर गेल्या काही दिवसांपासून मुंबईतील लीलावती रुग्णालयात उपचार सुरू होते. ते लवकरच या आजारातून कमबॅक करत घरी परततील अशी आशा क्रिकेट चाहत्यांना होती. मात्र त्यांची प्राणज्योत मावळली. Dwarkanath Sanzgiri यांच्या निधनानंतर सोशल मीडियावर अनेक क्रिकेट चाहत्यांकडून त्यांच्या आठवणींना उजाळा दिला जात आहे. Dwarkanath Sanzgiri यांच्या निधनाचे वृत्त समजताच आंतरराष्ट्रीय ख्यात क्रिकेट मराठमोळे संचालक वर्षा भोसले यांनी सोशल मीडियावर पोस्ट केली आहे. भोसले यांनी Dwarkanath Sanzgiri यांच्या आठवणींना उजाळा दिला आहे. वर्षा भोसले आणि Dwarkanath Sanzgiri हे गेल्या अनेक दशकांपासूनचे मित्र आहेत. मात्र आपल्या मित्राच्या निधनानंतर वर्षा भोसले यांनी सोशल मीडिया पोस्टद्वारे त्यांच्याबाबतच्या आठवणी आणि जगासमोर मांडल्या आहेत. Dwarkanath Sanzgiri यांनी Cricket आणि सिनेमा या विषयावर अनेक पुस्तके लिहिली होती. Cricket cocktail, cricketers, मनातले अश्रू आणि षटकार, अफलातून अवलिये, फिल्मी कट्टा या अशा अनेक अनेक पुस्तकांचं लेखन Dwarkanath Sanzgiri यांनी केलं होतं. संझगिरी फेसबुकवर सातत्याने क्रिकेट आणि सिनेमा या विषयावर विस्तृत आणि माहितीपूर्ण लिहायचे. त्यांच्या या लेखांचा एक वाचक आणि चाहता वर्ग होता. मात्र आता त्यांच्या निधनामुळे क्रिकेट आणि सिनेमा चाहत्यांना अशा अनेक माहितीपूर्ण लेखांना मुकावं लागणार आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार Dwarkanath Sanzgiri यांच्या पार्थिवावर शुक्रवारी सात फेब्रुवारीला दुपारी सात बारा वाजता दादरमधील शिवाजी पार्क स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले आहे.